नमस्कार, मी Rahul Kulkarni. काश्मीरमध्ये म्हणजे श्रीनगरमध्ये दल लेकच्या परिसरात उभा राहून मी जेव्हा आपल्या लोकांना असं सांगतो की काश्मीर आज भारताच्या बरोबर उभा आहे, तेव्हा अनेकांना ते पटणार नाही, पण त्याच्या मागं मुख्य कारण काय आहे ते मी तुम्हाला सांगतोच. काही गोष्टी फार महत्त्वाच्या घडामोडी म्हणून घडताना दिसतात. एक, अमेरिकेच्या परराष्ट्र सचिवांनी आणि अमेरिकेच्या संरक्षण सचिवांनी सांगितलं आहे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. अमेरिकेच्या परराष्ट्र सचिवांनी तर जसं आपल्या देशातल्या मंत्र्यांशी बोलणं केलं, तसंच त्यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शहनवाज शरीफ यांनाही फोन लावला, कठोर शब्द वापरले. ते असं म्हणाले किंवा ते असं म्हणाले की तुम्ही एकतर पहलगाम हल्ल्याचा निषेध करा, भारताला त्यांच्या भूगर्भाचं, जमिनीचं, देशाचं संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार आहे, ते लक्षात घ्या आणि दहशतवादी हल्ल्याच्या तपासामध्ये त्यांना सहकार्य करत असताना तुमचा आधीचा जो इतिहास आहे ते विसरू नका. राजनाथ सिंग आणि त्यांच्या खात्यानं एक्सवरती एक पोस्ट करून ह्याबद्दलची माहिती दिली. नौदल आज संरक्षण सिद्धता दाखवण्याच्या दृष्टीनं अरबी समुद्रामध्ये काही एक्सरसाइज, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो आपण, ते करतंय. आपलं हवाई दल गंगा एक्सप्रेसवरती अत्याधुनिक आपली विमानं लँड करतील. रात्रीच्या वेळेला विमानं लँड करण्याच्या दृष्टीनं काय आपली चाचपणी तयारी आहे त्याची चाचपणी केली जाईल. अर्थात पाकिस्तानलाही त्याची कल्पना आहे, म्हणून पाकिस्तानचं नौदलसुद्धा ह्या दृष्टीनं तयारी करताना दिसतंय. ह्या गोष्टीची कल्पना आल्यामुळंच का असेना, पण पाकिस्तानचे काही मंत्री हे मध्यरात्री उठून प्रेस कॉन्फरन्स करतायत. त्यांच्याकडचे संरक्षण विषयक अभ्यासक असलेली मंडळी ही आमचा ह्या ह्या गोष्टीमध्ये काही सहभाग नाही असं सांगतायत. गरज पडली तर आम्ही तिसऱ्या पक्षाकडनं ह्या सगळ्या घटनेचा तपास करून घ्या असं म्हणतायत. LETचं अस्तित्वच नव्हतं असं म्हणतायत. लष्कर ए तैयबा तिथे नव्हती असं म्हणत असताना हळूच मान्य करतायत की अशा कोणत्याही दहशतवादी संघटना ह्या दुसरं रूप घेऊन, दुसरं नाव घेऊन येऊ शकतात. तो जो हाफिज सईद आहे त्याला अधिकचं संरक्षण देत आहेत वगैरे. पण हे सगळं घडत असताना मी जेव्हा दल लेकच्या परिसरातनं आणि त्याच्या आधी म्हणजे काल मी इथे आल्यानंतर लाल चौकामध्ये जाऊन अनेक नागरिकांशी बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की इथला प्रत्येक नागरिक हा भारतीय संरक्षण दलाच्या बरोबर उभा आहे आणि हे फार फार महत्त्वाचं आहे. कारण गेली 12 एक वर्ष मी काश्मीरमध्ये येतो आहे. आधीचा काश्मीरी तरुण, स्पेशली मध्यमवयीन व्यक्ती, त्याचा भाव आणि आत्ताचा भाव ह्याच्यामध्ये जमीन आणि आसमान इतका फरक आहे. म्हणजे इथल्या अनेक नागरिकांनी सांगितलं की सीमेच्या लगत असलेल्या गावामधून, की जिथे तसं माध्यमांचा फार फोकस नाही आहे, संरक्षण दलसुद्धा मर्यादेनं मर्यादित संख्येमध्ये आहे, तिथेसुद्धा ह्या बैसर म्हणजे पहलगाम हल्ल्याच्या नंतर नागरिक पाकिस्तानचा निषेध करत किंवा त्या अतिरेक्यांचा निषेध करत रस्त्यावरती उतरले. ह्या श्रीनगरमध्ये तर अर्थातच सर्वपक्षीय रॅली निघाल्या, लोकांनी ऑल आउट पाकिस्तानच्या विरोधात तुम्ही कारवाई करा असं म्हटलं. आणि कालही आमच्याशी बोलत असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेता हे असं म्हणाले की अब समय आ गया है की इनको कठोर से कठोर दंडित किया जाए. हेच सर्वसामान्य लोक बोलले, काही तरुण रडले. हे मला यासाठी महत्त्वाचं वाटतं की धर्म जेवढा महत्त्वाचा, जात तेवढी महत्त्वाची, तेवढंच अर्थकारण महत्त्वाचं. आता हे बघा ना, आता हा जो दल लेक आहे, ह्या दल लेकमध्ये आजच्या तारखेमध्ये, कारण आता तापमान साधारणतः 20 एक डिग्री असेल, इथे हजारोच्या संख्येनं पर्यटक येतात ह्या कालावधीमध्ये, कारण आपल्याकडे आता सुट्ट्याचा मोसम सुरू आहे. ह्या प्रत्येक शिकाऱ्यामध्ये 6-7 कुटुंब राहतात. ह्या शिकाऱ्याबरोबरच ही जी छोटी छोटी इकडून तिकडे म्हणजे ह्या किनाऱ्यापासून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत जाण्यासाठीची जी साधनं आहेत ना, ती दिवसभर बिझी असतात. इथून दूध तिकडे पाठवलं जातं, किराणा सामान, वान सामान पाठवलं जातं, ते सगळं ठप्प आहे. गेल्या 3 वर्षामध्ये म्हणजे बुरहान वानीची घटना घडली तेव्हाही मी इथे होतो, कलम 370 रद्द झालं तेव्हाही इथे होतो, कलम 370 रद्द झाल्याच्या वर्षभरानंतर इथे होतो आणि त्यानंतर गतवर्षी 13 दिवस मी या भागामध्ये फिरत होतो. तेव्हा कलम 370 रद्द झाला तो दिवस ते गतवर्षीपर्यंतचा प्रवास हा असा पूर्ण अर्थव्यवस्थेला गती देणारा प्रवास आहे. इथे एम्स आलं आहे, NIT इथे होतीच, अनेक केंद्रीय संस्थांच्या माध्यमातून इथे गुंतवणूक झालेली आहे. संरक्षण दलानं ह्यापूर्वी जे सामाजिक उपक्रम हाती घेतले होते त्याच्यामध्ये वाढ झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय की काश्मीरी अर्थव्यवस्था ही काही सफरचंद आणि केशरवर चालत नाही, ती चालते ते उर्वरित भारतातनं आलेल्या आपल्याच भारताचा अविभाज्य भाग असलेल्या ह्या नंदनवनात येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येमुळं. आणि तेवढं एक कारण आहे की धर्माबरोबरच अर्थकारण महत्त्वाचं ठरतं आहे आणि अर्थकारण महत्त्वाचं ठरत असल्यामुळं जो देश हा दिवाळखोरीच्या वाटेवरती आहे त्या पाकिस्तानच्या अशा कुरापतीकडं किती लक्ष द्यायचं, त्यापेक्षा ज्या देशानं आपल्याला इथे सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या त्या देशाबरोबर किती राहायचं याची मनोमन खात्री काश्मीरींना पटली. आणि म्हणून अर्थकारण महत्त्वाचं आहे असं जरी मानलं तरी हे लोक आज पूर्णपणे भारताच्या बरोबर उभे आहेत. त्यांना हे नको आहे की आमची अर्थव्यवस्था कुठेतरी खंडित झाली आहे, पुन्हा एकदा तेच जीवन आम्ही अनुभवतोय की जे गेली 3 दशकं आहे. आणि म्हणून तरुण असेल, मध्यमवयीन असेल, महिला असतील, वयोवृद्ध असतील, सर्व प्रकारचे राजकीय नेते असतील, हे सगळेजण हे भारताच्या बरोबर उभे आहेत. ते म्हणतात की तुम्ही योग्य ती कारवाई करा, आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा. हा झाला एक, ज्याला सिव्हिल सपोर्ट आपण म्हणतो तो. प्रशासकीय पातळीवरती बऱ्याच घडामोडी घडताना दिसत आहेत. NIAच्या प्रमुखांनी काल 3-3.5 तास बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये जे 2 ॲप, अल्ट्रा आणि एक तत्सम आणखीन एक ॲप आहे, ते ॲप वापरून अतिरेकी कसे ह्या भागामध्ये आले आणि त्यांनी इथे येऊन काय नेमकं केलं, का त्यांना ट्रेस नाही करता आलं, ह्या सगळ्याचा आढावा घेतला. एक असं सिमलेस नेटवर्क त्यांनी वापरलं होतं की ज्या कारणामुळं या दहशतवाद्यांना आपण पकडू नाही शकलो किंवा अजूनही ठोस पद्धतीनं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलेलो नाही. पण ह्या घडामोडी होत राहतील. मूळ पाकिस्तानच्या पुरस्कृत असलेल्या दहशतवाद्यांचा हेतू काय होता, तर गेली 3 वर्ष भारतीय अर्थव्यवस्था जी गतिमान आहे तशीच गतिमान काश्मीरमध्ये होती, ती गतिमान नाही आहे, अजूनही काश्मीरचा प्रश्न महत्त्वाचा आहे असं दाखवण्यासाठी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री जेव्हा इथे होते तेव्हा त्यांनी हे भ्याड कृत्य केलं. आता याचे परिणाम पुढं जे होतील ते मला असं दिसतं की काही मर्यादित स्वरूपामध्ये भारतीय लष्कराकडनं जरूर याला प्रत्युत्तर दिलं जाईल. त्याचं स्वरूप काय असेल, त्याला पाकिस्तानकडनं कसा प्रतिवाद केला जातो, मध्य आणि मध्यपूर्वातले देश हे पाकिस्तानच्या बरोबर कसे उभा राहतात, चीनची भूमिका काय, हे सगळं पाहणं अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही आमच्याबरोबर राहा. प्रत्येक गोष्ट तपशीलवार, विवेचनात्मक, कुठेही जो बॅलन्स आहे तो न ढळू देता आणि युद्धच करा वगैरे अशा कोणत्याही प्रक्षोभक गोष्टी न करता काय घडतं आहे, कसं घडतं आहे आणि का घडतं आहे ते तुम्हाला यातनं पाहता येईल. आणि म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, घरोघरी जाऊ द्या, अधिकाधिक अधिक लोकांनी आपलं मतसुद्धा व्यक्त करायला पाहिजे. थांबूया आपण इथे.